मित्रांनो, Prashant Sakharkar या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत फार्म हाऊसला. तर पाऊस देखील चालू आहे, तर आपल्याला थोडंफार कुठे शूट करायला भेटलं तुम्हाला नक्की दाखवेन. आणि आपल्यासोबत आहे मॅट्रोची टीम पूर्ण. तर आतला अचानक प्लॅन झाला, अचानक म्हणजे 2-3 हप्ता पकडा. तर आज आपण जाणार तो सक्सेस झाला, वर्षभर चालू होता, तर आज सक्सेस झाला आहे. तर खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. तर तोपर्यंत टाटा बाय बाय. तर फायनली आपण पोचलो आता पाटील फार्म हाऊसला. तर पोरं मजा करतायत, मला दाखवतो. स्टार्टिंगला असं आहे पूर्ण एक नंबर. तर पोरं मजा करतात इकडे. ए हाय यार, हा हे गाणं लाव रे गाणं, मजा येते की नाही मजा?
हे शेवळ आहे, शेवळ पडशील. एक नंबर. थकवा गेला की नाही? नाही. गाणं लावा गाणं. एकदम रात्रीचा व्ह्यू आणि इथे शेवाळ आहे, शेवाळ बुळबुळीत. आणि हा एक स्विमिंग पूल. हा असा एक आपला स्विमिंग पूल आहे. खूप मजा येणार आहे. मला रूम दाखवतो आतमध्ये कसा आहे रूम. ओ सर हाय करा हाय. <laughs> तर आपला रूम बघूया आपण असला कसा आहे तो. तर आपला हा पूर्ण रूम आहे. असे दोन रूम आहेत आणि हा एक बेड आहे. दोघं जण आरामात झोपतील असा. आणि हे वॉशरूम आहे आंघोळ करायला वगैरे फ्रेश होण्यासाठी. एवढा मोठा रूम आहे. आणि अजून एक आहे बाजूला. असा एक रूम आहे. खूप धमाल मस्ती मजा करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. सर या ना. हा हो हो.
2, 3.
अहो बदक बा बदक. हो अजय दत्ता सर विन. हो विन.
मैं जीता ना,
जीत गए जीत गए
मैं जीता ना।
जीत गए.
लेकिन ये बहुत छोटा है, किसी मतलब का नहीं बाबू।
ये देखो खेकडा.
किधर केकड़ा?
ओ खेकडा.
अबे केकड़ा मिला. ओ भाई, नॉन वेज वालों, केकड़ा मिला. ये देख किधर, ये देख किधर, इधर है.
इसमें खोल.
ये इसमें तू खोल, उसको बोल रहा है.
ये आराम से, हे नॉनव्हेज आहे, ते बारीक लोकांचं व्हेज आहे रे.
नॉनव्हेज आणि हे कोशिंबीर.
तो आप खाते नहीं हो?
काय काय
लाईटर लाना चाहिए रे, मग त्यांना पण त्रास नको.
हाँ वही बोला था मैं.
मा
मैंने हमारे साथ में हमको इतना सूट नहीं दिया.
खा के बता कैसा है रे.
बरोबर.
मला पण घे ना.
आ गए आ गए आ गए आ गए.
चोर देखील नाही भेटत ना.
नहीं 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 सर, सर, सर,
सर बुलेट बुलेट.
सचिन सर याद रखना.
मैं थोड़ी देर के बाद खॉट के नीचे रहूंगा.
सर बुलेटचा आवाज दाखवा.
तर सगळ्यांना पहिला तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता आपण जातोय, नाश्ता येणार आहे आपला. तर फ्रेश बिश होऊन परत खूप फुल मजा करणार आहोत. तर आपले टीम बसले तिकडे, तुम्हाला दाखवतो, थांबा. या.
मॉर्निंग होने के पहले ही चालू इन लोग का गुड मॉर्निंग गाइस.
गुड मॉर्निंग बोल रहे वाले की
मस्तपैकी काय बुर्जी, अजून काय पाव आणि मिसळ.
पाव.
मिसळ मिसळ कोण रे?
आणि सर
हा हा, शेव शेव. या या या, तुम्ही पण या नाश्ता करायला.
चालेल ना आवाज एवढा?
चालेल, आता चालेल. आता आवाज चालेल. रात्रीचा प्रॉब्लेम असतो.
बंद केला रात्री आम्ही लवकर.
अरे काय
छान छान.
छान,
वाटलं वाटलं, मे बी
मस्त.
कैसा आहे,
मेरे को
वाटलं नव्हतं असं भेटेल.
मस्त रहेगा.
छान.
मजा येते?
ए पाया पडून घे, पाया पडून घे.
या नाश्ता करायला, नाश्ता करायला या. तुमचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, एकदम मस्त. आपला स्विमिंग पूल, पाऊस पण पडतोय मजबूत, जोरदार. पुढं पूर्ण जंगल आहे पूर्ण. आणि आपला स्विमिंग पूल आहे मोठाच्या मोठा. आणि हे इकडे आपली रूम आहे.
आता वाजलेत 8:11 झालेत, 8:11. पूर्ण जंगल आहे, जंगल. हळू हा, हळू. एक डुबकी मारा ना पाण्यात. कोणाला लावताय फोन घरी?
बायको.
बायकोला.
बायकोला फोन. फोन उचलत नाही.
इज्जत नाही, इज्जत नाही.
अरे असं कसं यार?
वहिनीला फोन लावताय.
काय रे?
उचलला? हा, नाही उचलला.
अरे भाव देत नाही. मी नाही कॉल केला माझ्या आला.
हा, आला आला नशीब. अरे
नो नो गावात.
हो पो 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 पो. थंड आहे.
थांब थांब ना.
तुम पियो तो गंगा जल है, हम अगर पिए तो है शराब, पानी जैसा है हमारा.
मस्त मजा आहे गावात.
टीव्ही टीव्ही टॉप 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 टॉप. ये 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 ये. ओए! ए बंटे. ए ए, अबे ए ए ए.
इधर इधर पानी
आग शाबास. तू तू तू. आहा आहा. उ! उ!
याचा कॉईन हरवला त्याचा.
ए भाई फोन चल रहा है, भीग जाएगा, पानी आ रहा है इसको.
हा बदला बरोबर आहे.
जो लोग इन्वेस्ट करते हैं जो जरूरत है सर आपका
1 2 3 start.
अजून काय? सुका चिकन,
सुका चिकन, ग्रेव्ही चिकन,
अजून राईस,
राईस आहे, भाकरी आहे, ही भाकरी आहे,
दे तुला
भाकरी आहे.
व्हेज मध्ये काय?
2 मिनिटं सर, 2 मिनिटं.
हा जेवायला या, जेवायला या.
चला चला,
हे जेवायला घ्या.
व्हेज वाला व्हेज.
ए लोणचं सर, हे लोणचं अच्छा. हा, जेवायला या, जेवायला या. ए,
मस्त मस्त, एक नंबर भाई, तुम्ही पण या.
फायनली आपला फार्म हाऊसचं ट्रिप झालेली आहे आणि आपण आता निघतोय. तर आपली सगळी टीम खूप धमाल मस्ती मजा. काय मजा आली की नाही?
मजा खूप आली, पण आता घरी जायला खूप वैताग आला.
वैताग आलाय.
ते पण गाडीवर.
गाडीने बिलकुल येऊ नका.
रस्ते पण खराब आहेत. कसं वाटलं?
एकदम छान.
भरपूर, पण आता घरी जायचं जरा वांदे होणार.
ही आपल्या परीने खूप साथ दिली आपल्याला.
पाऊस पण
या परीने खूप साथ दिली, वाटलं नव्हतं एवढा लांब येईल.
कसं वाटलं? मजा आली की नाही आमच्यावर? तर कैसा लगा आपको?
भाई, बहुत अच्छा लगा.
मजा आली?
स्पेशली बटला के साथ डांस करके बड़ा मजा आया.
<laughs> Thank you, thank you.
बटला बटला बटला.
Like करो, सबस्क्राईब करो.
हमारी धन्नो.
हा.
धन्नो हमारी.
सर, कसं वाटलं फार्म हाऊसला?
एकदम बेस्ट.
मजा आली?
मजा आली.
Next time.
Next time पुन्हा येऊया.
हा, हो ते सर, कसं वाटलं?
मस्त वाटलं.
एक नंबर ना?
एक नंबर form house.
हो, तुमचा एक्सपिरियन्स कसं वाटलं फार्म हाऊसला? मजा आला? आणि व्हिडिओ कशी वाटली? मजा येणार आहे फुल. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि
चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला तर जातो आता, टाटा, बाय बाय.